नमस्कार मंडळी, आज आपण कारल्याची भाजी कशी बनवायची ते शिकूया. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की कारल्याची भाजी ही कडू होते, चविष्ट लागत नाही. पण आज आपण ही भाजी कशी चविष्ट बनवल्या जाईल ते बघूया आणि लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील अशा प्रकारे या भाजीची रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, मी आता कारल्याची भाजी बनवत आहे. हे कारले बारीक चिरून घेतले आणि त्याला मीठ लावून ठेवलं अर्धा तास. याच्यात लागणारं साहित्य आहे आलं लसूणची पेस्ट, लिंबूचा रस, तिखट, थोडासा गरम मसाला, हळद, धने पावडर आणि कोथिंबीर आणि मीठ आणि गूळ, एवढं साहित्य पाहिजे. आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर टाकणार आहे मी तिखट आवडीनुसार. त्यानंतर टाकणार आहे हळद, धने पावडर, 2 चमचे धने पावडर. त्यानंतर काप केलेले कारले पूर्ण टाकून द्यायचे. मीठ टाकायचं. गूळ मी किसून घेतला. भाजी शिजल्यानंतर आपण थोडा लिंबाचा रस टाकून द्यायचा. त्याच्यानंतर थोडासा एकदम थोडासा मसाला टाकायचा, गरम घरी बनवलेला किंवा बाहेरचाही चालते. मंद गॅस मंदच पाहिजे. त्यानंतर टाकायची कोथिंबीर.
अशा प्रकारे आपली कारल्याची कडू न होता भाजी तयार झालेली आहे. धन्यवाद.